अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मोठी बातमी, 50 लाख कर्मचाऱ्यांच्या पगारात दिवाळीपूर्वी वाढ, अर्थ मंत्रालयाची महत्त्वपूर्ण घोषणा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. 20 सप्टेंबर 2024 50 लाख कर्मचाऱ्यांची मागणी पूर्ण होणार. सरकारी कर्मचाऱ्यांच्या तक्रारी लक्षात घेऊन आणि विविध केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशीसह भारतातील केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात अनेक महत्त्वपूर्ण सुधारणा करण्यात आल्या आहेत. देशातील 50 लाखाहून अधिक केंद्रीय कर्मचारी अनेक वर्षांपासून त्यांच्या मूळ वेतनात वाढ करण्याची मागणी करत आहे. जुलैमध्ये सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पाकडून कर्मचाऱ्यांनाही मोठ्या अपेक्षा होत्या, परंतु अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अशी कोणतीही घोषणा केली नाही. सरकारने अर्थसंकल्पात आठव्या वेतन आयोगाला फारसे महत्त्व दिले नाही. आता सरकारने कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात वाढ करण्याची तयारी केली असल्याचा दावा अर्थ मंत्रालयाचे सूत्रांनी केला आहे. दिवाळीपासून कर्मचाऱ्यांच्या खात्यात वाढीव पगार जमा होणार आहे. मूळ पगार वाढेल. सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार झाले की त्यात अनेक भत्ते जोडले जातात. मूळ वेतनात वाढ करावी अशी मागणी अनेक दिवसांपासून होत आहे. म्हणजे मूळ वेतन किमान 26,000 रुपये असावे. 50 लाख कर्मचाऱ्यांची मागणी पूर्ण होणार आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनातही ही मागणी उचलून धरण्यात आली होती, मात्र त्यावेळी सरकार त्यावर बोलले नाही. आता दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांना ही भेट देण्याची तयारी सरकारकडून सुरू असल्याची माहिती मिळाली आहे. त्यासाठीची सर्व तयारी पूर्ण झाली असून लवकरच त्याची घोषणा करण्यात येणार आहे. अपेक्षित पगार वाढ 20% ते 35% दरम्यान असू शकते. त्यामुळे संभवतः स्तर 1 पगार सुमारे 34,560 रुपये आणि स्तर 18चा पगार 4.8 लाख रुपये होऊ शकतो. इतक्या वर्षांनी वेतन आयोग स्थापन झाला आहे. भारतात आतापर्यंत 7 वेतन आयोग स्थापन करण्यात आले आहेत. भारतातील पहिला वेतन आयोग 1946मध्ये स्थापन झाला. शेवटचा सातवा वेतन आयोग 28 फेब्रुवारी 2014 रोजी लागू करण्यात आला होता. आता आठव्या वेतन आयोगाची चर्चा सुरू झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आठव्या वेतन आयोगाची स्थापनेची फाईल सुरू झाली आहे. देशातील 1 कोटी 12 लाख कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आठव्या वेतन आयोगाचा थेट लाभ मिळणार आहे. अजूनही ह्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केले असेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला नेहमी नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तत्पूर्वी आपण लगेच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा.